हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे आज मी तुम्हाला welcome पट्टी कशी बनवायची ती दाखवणार आहे. ही मी हाताने बनवलेली आहे डिझाईन, एका ताईने मला पाठवली होती अशी बनवा म्हणून, म्हणून मी ती बनवलेली आहे. तर इथे मी ट्रेसिंग पेपर घेतलेला आहे आणि ट्रेसिंग पेपरवरती मी फूल पहिलं बनवून घेणार आहे. त्यासाठी मी कंपासच्या साहाय्याने एक इंच असं अंतर घेऊन तिथे मी राऊंड करून घेतलेलं आहे. मी पे पेन्सिलच्या साहाय्याने अगोदर करून घेतलेलं आहे, नंतर मी मार्करने ते करून डार्क करून घेतलेलं आहे जेणेकरून तुम्हाला ते दिसेल. त्यानंतर मी त्या सेंटर काढून घेतलं सगळ्या बाजूने, म्हणजे सेंटरची ट्रिक तुम्हाला माहीत आहे, फोल्ड करून काढून घ्यायचे. मी तुम्ही बघू शकता तिथे लाईन आलेले आहेत, त्याप्रमाणे मी ते सेंटर काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर प्रत्येक लाईनवरती मी वर्तुळाच्या बाहेरून मेजर टेप ठेवून तीन इंचावरती असं टिकमार्क करून लाईन करून घेतलेले आहेत. आता त्या दोन लाईनच्या मध्ये मी मेजर टेप ठेवून अर्धा अर्धा इंचाचं इथे टिकमार्क करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला फूल काढायला मदत होईल. आता मी पेन्सिलच्या साहाय्याने इथे असं फूल काढून घेते, म्हणजे दोन्ही साईडला हाफ हाफ जे आपण अंतर घेतलेलं आहे त्या तिथे असं पाकळी काढून घेतलेली आहे आणि त्या सगळ्या पाकळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता मी ट्रेसिंग पेपरला इथे फोल्ड करून घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला दुसरं फूल काढता येईल. इथे बघू शकता, आणि तिथे आपल्याला ते दिसतंय त्याच्यावरच फक्त ड्रॉ करून घ्यायचं आहे. ही अगदी सोपी ट्रिक आहे, म्हणजे आपल्याला परत परत फूल किंवा एखादी डिझाईन डबल डबल करायची गरज नाही. जे अगोदर केलेले आहे त्याच्यावरच आपल्याला दिस दिसतं आणि त्याच्यावरूनच ते ड्रॉ करून घ्यायचं. अशा प्रकारे मी ते दोन्ही साईडला फूल ड्रॉ करून घेतलेलं आहे. व्हिडिओ कुठेही प्लीज स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी welcome पट्टी ही कशी रेडी केलेली आहे ती. इथे बघू शकता मी दोन्ही साईडला फूल करून घेतलेलं आहे आणि जी वरची पाकळी आणि या फुलाची वरची पाकळी असं मी जॉईन करून घेतलेलं, लाईन मारून घेतली आहे. मधली पाकळी आणि या फुलाची मधली पाकळी असं रेष मारून घेतलेली आहे. आणि खालची जी मोठी लाईन आहे ती तुम्ही बघू शकता, खालची जी मोठी पाकळी आहे ते तशीच दुसरी दुसऱ्या फुलाच्या पाकळीला ती मी जॉईन करेन. इथे काय मी मोजत वगैरे घेत मोजून घेतलेलं नाही आहे, फक्त त्या पाकळ्या जॉईन करून मी घेतलेलं आहे. आता वरची जी लाईन आहे त्याच्यावर मेजर टेप ठेवून मी दोन दोन इंचावर अशा टिकमार्क करून त्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. दोन दोन इंचच घ्यायचं, टिकमार्क करून घ्यायचं आणि ते जॉईन करून घ्यायचं. आता इथे मी वेलकमचं जी प पट्टी तयार करायची आहे, नाव लिहायचं आहे ते मी घेते. तर त्याची रुंदी जी आहे वेलकमची ती अकरा इंच आहे आणि त्या अक्षरांची उंची जी आहे ती दोन पॉईंट दोन इंच आहे. अशा पद्धतीने मी ते इंग्लिशमध्ये ट्रा लिहून घेतलेलं आहे.
आणि जी खालची लाईन आहे तर त्याचं मी ती साडे अठरा इंचाची आहे तर त्याचा हाफ सेंटर अगोदर काढून घेतलं मी, तर ते झालेलं आहे सा सव्वा नऊ सव्वा नऊ इंचाचं. आणि मग मी सव्वा नऊ इंचाचं परत हाफ सेंटर काढून घेतलं, तर ते झालेलं आहे पावणे पाच इंचाचं. आणि मग ते कंपासच्या साहाय्याने पावणे पाच इंच अंतर घेऊन मी दोन हाफ राऊंड इथे करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे हाफ राऊंड कसे केलेले आहेत ते. आणि त्यानंतर सेंटरच्या इथे मी मेजर टेप ठेवून सात इंचावर टिक मार्क करून इथे मी कमळाचा जी पाकळी असते आपली कमळाची तसं पेन्सिलच्या साहाय्याने आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी पाकळी ही साडेतीन इंचाची झालेली आहे उंचीला आणि तिसरी पाकळी ही दोन इंचाची झालेली आहे. इथे बघू शकता मी आता इथे डार्क केलेली आहे. पहिली पाकळी ही सात इंचाची, दुसरी साडेतीन आणि तिसरी आहे ती दोन इंचाची. तसंच मी आता दुसऱ्या साईडला ट्रेस करून ते घेणार आहे. ही अगदी सोपी ट्रिक आहे. ते बघू शकता माझं welcome पट्टी अगदी रेडी झालेली आहे. व्हिडिओ मी थोडासा फास्ट केलेला आहे. आता साईडने मी इथे असंच एक डिझाईन म्हणून असं राऊंडमध्ये करून घेणार आहे पेन्सिलच्या साहाय्याने. हे काही मी मोजलेलं वगैरे नाही आहे, अंदाजेच मी केलेलं आहे. आता सेम मी या साईडला म्हणजे ते आपलं अंदाज चुकणार नाही, म्हणजे जरी मी इथे इकडे अंदाजे घेतले तरी इकडे चुकू शकतं, म्हणून हे असं ट्रेस करून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही आता दोन्ही साईडला सेम झालेलं आहे. हे अशा पद्धतीने welcome पट्टी तुम्ही अगदी सहजासहजी बनवू शकता. आता ही मी रेक्झिनवर ट्रेस करून घेतलेली आहे आणि मी आता ती वुलनने फिल करून घेते. तर इथे मी जो राऊंड छोटा घेतला आहे त्याच्यामध्ये मी ग्रीन कलरने बॉर्डर करून घेतले. मी इथे डबल बॉर्डर केलेली आहे आणि मध्ये मी ऑरेंज कलरचं ऑरेंज कलरच्या वूलने फिल करून घेतलेलं आहे. आणि ज्या पाकळ्या आहेत त्याला देखील मी ग्रीन कलरची बॉर्डर सगळीकडे करून घेणार आहे. व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका आणि मला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्ली प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच तुम्हाला छान छान व्हिडिओ डिझाईन्स बघायला मिळतील. नवीन नवीन डिझाईन तुम्हाला ॲक्युरेट मापामध्ये तुम्हाला बनवायला मिळतील. घरच्या घरी तुम्ही बनवू शकता विदाऊट ट्रेसिंग पेपरचे. इथे मी कोण कोणताही ट्रेसिंग पेपर यूज केलेला नाही. फक्त एका ताईने मला डिझाईन पाठवली होती की हे कसं बनवलं आहे किंवा ह्याचं ट्रेसिंग पेपर आहे का वगैरे असं विचारण्यासाठी. तर मग म्हटलं चला आपणच बनवून बघूया, म्हणून मग मी ती डिझाईन त्यांनी पाठवलेली डिझाईन बघून मी ही डिझाईन बनवलेली आहे. याच्यामध्ये कुठेही ट्रेसिंग पेपर नाही आहे किंवा प्रिंटआउट नाही आहे.
तर तुम्ही देखील अशा नवीन नवीन डिझाईन बघण्यासाठी मला नक्कीच सबस्क्राईब करा. आता जे आपण वरची लाईन घेतलेली होती तर त्याच्यामध्ये मी जे दोन दोन इंचावर टिकमार्क करून ज्या लाईन जॉईन करून घेतलेला तर त्याला मी स्काय ब्ल्यू कलरने त्या जोडून घेतलेल्या आहेत. तर इथे मी तीन तीन राऊंड घेतलेले आहेत प्रत्येक लाईनचे आणि जो मधला स्पेस आहे तिथे मी येलो कलर यूज केलेला आहे. आपले जे वेलकमचं नाव क काढलेलं आहे तर त्याला मी रेड कलरने फिल करून घेणार आहे, पूर्ण रेड कलरने फिल करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपली जी मेन लाईन जी अठरा साडे अठरा इंचाची झाली होती तिथे मी नेव्ही ब्ल्यू यूज के यूज केलेला आहे, डार्क कलर घेतलेला आहे आणि तिथे मी डबल लाईन करून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही वरती पण मी ब्ल्यू कलरच घेतलेले आहे लाईन, पण ती एकच लाईन मी घेणार आहे तिथे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी ही welcome पट्टी बनवून तुम्ही तुमच्या घराची शोभा वाढवू शकता. आणि व्हिडिओ प्लीज कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की ही welcome पट्टी कशी बनवायची ते. तसंच कुणाला काही रॉ मटेरियल हवं असेल तर ते माझ्याकडे अवेलेबल आहे. तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट देखील करा. तुम्हाला व्हिडिओ माझा आवडत असेल तरच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. इथे मी नवीन नवीन व्हिडिओ काही ना काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे वेगवेगळी डिझाईन असं, आणि ते आपल्याला स्वतः हाताने कशा ॲक्युरेट मेजरमध्ये करता येईल हे दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते. आता ही डिझाईन तुम्ही देखील घरी बनवू शकता, म्हणजे ह्याचं काही तुम्हाला प्रिंटआउट्स काढायची काही गरज नाही आहे. ह्याचे मेजर मी दिलेलं आहे, ह्याच्याप्रमाणे तुम्ही ट्रेसिंग पेपरवर अगोदर मेजर का प्रमाणे हे बनवून घ्या, नंतर मग ती रेक्झिनवर ट्रेस करून घ्या. डायरेक्ट रेक्झिनवर बनवायला घेऊ नका, कारण ते पे खोडताना वगैरे प्रॉब्लेम, कारण चुकलं वगैरे तर खोडताना वगैरे प्रॉब्लेम येतं. त्यामुळे अगोदर ट्रेसिंग पेपरवर ट्रेस करा आणि मग ते रेक्झिनवर ट्रेस करून घ्या. आता इथे मी जो हा राऊंड आपण घेतलेला होता त्याला मी ग्रीन कलरने राऊंडला बॉर्डर करून घेतले. तिथे मी डबल रा बॉर्डर घेतलेले आहे आणि साईडचं जे आपण डिझाईन करून घेतली होती राऊंडच्या तिला तिथे पण मी ग्रीन कलरच यूज केलेला आहे आणि मध्ये मधला जो स्पेस राहिला होता तिथे मी येलो कलरने फिल करून घेतलेला आहे. आणि आत्ता म त्याच्यामध्ये राऊंडच्यामध्ये मी रेड कलरचे देखील दोन राऊंड मी करून घेणार आहे. आणि इथे बघू शकता रेड कलरचे आपले दोन राऊंड झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी जो स्पेस राहिलेला आहे त्याच्यामध्ये मी ऑरेंज कलर यूज केलेला आहे. पूर्ण तो हा राऊंड मी आता ऑरेंज कलरने फिल करून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी त्या साईडला देखील करून घेणार आहे.
इथे बघू शकता तुम्ही ऑरेंज कलरने मी कसं फिल करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही कलर चेंज करू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते कलर तुम्ही कस्टमाइज करू शकता. माझ्याकडे ते हळदीचं येलो कलर नसल्यामुळे मी ऑरेंज कलर तिथे यूज केलेला आहे. पण तुम्ही शक्यतो हा हाच हेच कलर जर वापरणार असाल तर हळदीचा कलर तिथे यूज करा, ऑरेंज कलरच्या ऐवजी छान दिसतं. आणि मधलं आता ते जे कमळ आपण तयार केलेलं आहे छोटंसं, ते मधली पाकळी मी रेड कलरने फिल करून घेतलेली आहे. आणि त्याच्या साईडची जी साडेतीन इंचाची पाकळी बनवली होती ती मी नेव्ही ब्लूने फिल करून घेतलेली आहे. आणि त्याच्या साईडची परत मी रेड कलरने फिल करून घेतलेली आहे. ते बघू शकता माझं हे पूर्ण welcome पट्टी रेडी झालेली आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच मला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही. धन्यवाद.